जय श्रीराम. मंडळी, आपल्याकडे दुसऱ्याची निंदा करणे याला मोठं पाप सांगितलेलं आहे. काय होतं बरं दुसऱ्याची निंदा केल्याने? यासाठी मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. काय झालं, एका गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाच्या घरी त्याच्या वडिलांचं श्राद्ध होतं. त्या श्राद्धासाठी त्याने दोन ब्राह्मण जेवायला बोलवले. ब्राह्मण आले, उत्तम प्रकारचा स्वयंपाक झाला. ब्राह्मण दोघेही जेवण करून आपापल्या घरी गेले. श्राद्ध संपन्न झालं, पण झालं असं, ते दोन्ही ब्राह्मण आपापल्या घरी गेल्यावर मृत्युमुखी पडले व ब्राह्मण मृत्युमुखी पडल्याची चर्चा सगळ्या गावामध्ये होऊ लागली आणि सगळेजण दोषारोप करू लागले. कोणी त्या जेवणाऱ्या ब्राह्मणाला दोष देऊ लागलं तर कोणी श्राद्धकर्त्या ब्राह्मणाला दोष देऊ लागलं. मग हे दोन ब्राह्मण तर मेलेत, मग यांचं पाप कोणाच्या माथी लिहायचं? हा प्रश्न ज्यावेळी chitragupta ला पडला त्यावेळी chitragupta ने मागचा सगळा वृत्तांत काढला व त्याला असं कळालं की या श्राद्धकर्त्या ब्राह्मणाने खिरीसाठी जे दूध घेतलं होतं ना, त्या दुधामध्ये विष होतं आणि त्या विषाच्या प्रभावाने ते ब्राह्मण मेले. मग त्या दुधामध्ये विष कुठून आलं हो? तर त्याचं झालं असं, दूध विकणारी बाई ज्यावेळी तो दुधाचा हंडा आपल्या डोक्यावर घेऊन गावामध्ये फिरत होती त्यावेळी आकाशात एक घार उडत होती आणि त्या घारेने आपलं भक्ष्य साप आपल्या पायामध्ये पकडलेला होता. त्या सापाने विषाची गरळ आपल्या तोंडातून सोडली आणि ती थेट या दुधामध्ये येऊन पडली. त्या दुधामध्ये विष त्या ठिकाणी होतं व त्या विषाच्या प्रभावाने ते ब्राह्मण मृत्युमुखी पडले. मग आता हे पाप लिहायचं कोणाच्या माथी? घारीच्या माथी लिहायचं का? तर नाही, घारीच्या माथी ते पाप लिहिता येत नाही, कारण साप हे त्या घारीचं भक्ष्य आहे आणि भक्ष्याला पकडणं हे काही पाप नाही. मग सापाच्या माथी पाप लिहायचं का? तर नाही, त्या सापाने जीवाच्या आकांताने ओरडल्यामुळं ती गरळ त्याच्या तोंडातून बाहेर पडली होती, त्यामुळे त्याच्याही माती हे पाप लिहिता येत नाही. मग त्या दूधवालीच्या माती ते पाप लिहायचं का? तर नाही, तिच्याही माती हे पाप लिहिता येत नाही, कारण तिला माहितीच नव्हतं त्या दुधामध्ये विष आहे म्हणून. मग श्राद्धकर्त्या ब्राह्मणाच्या माथी हे पाप लिहायचं का? तर नाही, त्याच्याही माती हे पाप लिहिता येत नाही, कारण त्याला सुद्धा माहीत नव्हतं की त्या दुधामध्ये विष आहे. तसेच स्वयंपाक करणाऱ्या आचार्याच्या माथी हे पाप लिहिता येत नाही, त्याला सुद्धा ते माहीत नव्हतं. मग हे पाप लिहायचं कोणाच्या माथी हा प्रश्न chitragupta ला पडला व त्यावेळी chitragupta यमदेवाकडे गेला. त्यावेळी yama नी सांगितलं, chitragupta तू काय कर, जास्त विचार करू नकोस, तू त्या गावामध्ये जा आणि त्या गावामध्ये जाऊन बघ की कोण लोक श्राद्धकर्त्या ब्राह्मणाची अथवा जेवणाऱ्या ब्राह्मणांची निंदा त्या ठिकाणी करतायत आणि जी लोक ह्या तिघांची निंदा करत असतील ना किंवा दोषारोप करत असतील ना, त्या सगळ्यांच्या माथी दोन ब्राह्मण मारल्याचं पाप लिहून टाक. तर मंडळी, यातून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर आपण कोणाची निंदा केली ना तर त्या निंदेद्वारे त्या व्यक्तीचे दोष, त्या व्यक्तीची पापं आपल्याकडे त्या ठिकाणी येतात. म्हणूनच संत महात्म्यांनी आपल्या सांगून ठेवलंय, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे.